राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. राज्याच्या राजकारणात Eknath शिंदेना बडा झटका. Eknath शिंदे आणि त्यांचे आमदार मंत्री यांच्यात झालाय मोठा राडा. Eknath शिंदे यांनी दिलाय इशारा. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आजची ही महत्त्वाची आताची बातमी आपण बघूया. Eknath शिंदे आणि त्यांचे जे आमदार मंत्री यांच्यात बैठकीतच झालाय मोठा राडा. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा उठाव होणार का याकडे लागलं लक्ष. आमदार हे शिंदेंवर नाराज झाले आणि शिंदेसुद्धा आमदारांना त्यांनी चांगलंच खडसावलं आहे. राज्याच्या राजकारणात गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी Eknath शिंदेसोबत अनेक आमदार ठाकरेंचे सोडून गेले होते. मोठ्या विश्वासाने शिंदेंकडे गेलेल्या या आमदारांनी आता शिंदेंविरोधातच बंड ठोकल्याचं दिसत आहे. गेल्या 3 ते 4 दिवसापासून राज्यात घडलेल्या घटना, संजय गायकवाड शिंदे गटाचे आमदार यांनी कॅन्टीन मालकाला आणि वेटरला सर्वांसमोर मीडियासमोर मारलेलं, तसेच संजय शिरसाट यांची करोडो रुपयांची बॅगसुद्धा तो व्हिडिओ संजय राऊतांनी पुढे आणला होता. Eknath शिंदे यांच्यामुळे आता सरकार अडचणीत आलंय असं समजता शिंदेंनी आमदारांची महत्त्वाची बैठक घेऊन आमदार मंत्र्यांना चांगलंच खडसावलं आहे. आपलं एक कुटुंब आहे आणि मला कुटुंबावर रागवायला लावू नका, नाहीतर मी कारवाई करेल, असा इशारा Eknath शिंदेंनी बैठकीत दिल्यानंतर मंत्री आमदार यांच्यातच राडा सुरू झाला. अनेक मंत्र्यांना मी घरी बसवेल, तुम्ही जास्त काही उतावीळपणा करू नका आणि सरकारला अडचणीत आणू नका. तुम्ही जर काही राडा केला तर मला भाजपा आणि अजित पवार यांना उत्तर द्यावे लागतात, आपण सरकारमध्ये आहोत, असंही शिंदे यांनी सांगितलं. शिंदेंच्या या भूमिकेमुळे ठाकरेंना सोडून गेलेल्या आमदारांना आता पश्चाताप करण्याची वेळ आलेली आहे. कारण आता शिंदे हे जर कारवाईवर उतरले तर आम्ही ठाकरेंकडे सोडून तुमच्याकडे आलो कशाला. तसेच विधानसभेला काही जणांची तिकीटंसुद्धा शिंदेंनी कापली होती, त्यावर सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली. कारण आमचं राजकीय अस्तित्व पणाला लावून आम्ही तुमच्यासोबत आलो, ती आमची चूक आहे का, असंही त्या आमदार मंत्र्यांनी सांगितलं. त्यामुळे यापुढे वागताना चांगलं वागा असा इशारा शिंदेंनी दिल्याने आता शिंदे गटात 2 गट झालेले आहेत. त्यामुळे आता हा दुसरा नाराज असलेला गट पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात येतो का हे बघावं लागेल. त्यामुळे शिंदेंना भविष्यकाळात चांगला मोठा झटका बसू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना पुढे असे मोठे धक्के बसतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.